रविवारी आषाढी एकादशी असल्यानं संपूर्ण महाराष्ट्रात वातावरण भक्तिमय तयार झालंय. राहुरी तालुक्यातील महात्मा फुले कृषी विद्यापीठ येथील सावित्रीबाई फुले इंग्लिश मिडीयम (सी.बी.एस.सी) स्कूल येथील शाळेच्या चिमुकल्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर आषाढी एकादशी निमित्त शिस्तबद्ध दिंडी काढली. ज्ञानोबा माऊलीचा गजर, डोक्यावर तुळशी वृंदावन, हाती दिंड्या, पताका घेतलेले चिमुकले वारकरी अशा भक्तिमय वातावरणात विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांचा आकर्षक पेहराव केला होता. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम अशा जय घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रांगणामध्ये विद्यार्थिनी लेझिम, फुगडी, रिंगण, अभंग, गायन, भक्ती गीतांवर नृत्य सादरीकरण करण्यात आलं. महात्मा फुले कृषी विद्यापीठ परिसरातून दिंडी सोहळा पार पडलाय. प्रांगणात विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आलाय. या दिंडीची संकल्पना व मार्गदर्शन विद्यालयाच्या प्राचार्य सौ योगिता आठरे मॅडम व सर्व शिक्षकवृंद यांचे होते. दिंडीचे यशस्वीपणे आयोजन केल्याबद्दल संस्थेचे सचिव डॉक्टर महानंद माने, खजिनदार महेश घाडगे व संचालक यांनी आनंद व्यक्त केला आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेच्या सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती बाबर, सौ वाघमारे मॅडम, सौ वाबळे मॅडम, सौ जोशी madam, Unde madam, Shaikh madam, Todmal madam, Anjum Shaikh, Dagwale madam, Kumari Shinde madam, Kumari Khandagale madam, Sau Pawar, Nikalje sir, More sir, Wagh sir, Pandhare sir, Bhingarde sir, Salve sir आदींनी परिश्रम घेतले. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.